Vruschik rashi 17 ते 23 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Vruschik rashi या आठवड्यात मालव्य राजयोग हा प्रभावी ठरणार आहे. प्रत्यक्षात यावेळी शुक्र त्याच्या उच्च राशी तूळ राशीत भ्रमण करत आहे, त्यामुळे मालव्य राजयोग तयार झाला आहे. मालव्य राजयोग सर्वात शक्तिशाली राजयोगाच्या श्रेणीत येतो. हा राजयोग व्यक्तीला सामाजिकदृष्ट्या खूप मजबूत बनवेल आणि आदर वाढवेल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Vruschik राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Vruschik rashi या आठवड्यात आत्मपरीक्षण आणि तुमच्या योजनांमध्ये सुधारणा करण्याचा काळ आहे. कामाच्या ठिकाणी आव्हाने असतील, परंतु तुम्ही ती सोडवाल. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. जेव्हा तुम्ही शांती देता तेव्हा चिन्हे बोलतात. मस्तर किंवा संशय यासारख्या भावना तुम्हाला सीमांबद्दल धडा शिकवतात. त्या शांतपणे स्वीकारा आणि पुढे जा. या आठवड्यात पडद्यामागील कठोर परिश्रम फळ देतील. जर एखादे रहस्य उघड झाले तर बदला घेण्याऐवजी परिवर्तन निवडा. खरी प्रेमकथा शेअर करा आणि ती श्वास घेऊ द्या. आर्थिक बाबींमध्ये घाई करू नका. आठवड्याच्या शेवटी सूर्यप्रकाश, धूप किंवा मिठाच्या आंघोळीने नकारात्मक ऊर्जा सोडून द्या. Vruschik राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात व्यवहार आणि बुद्धी या दोन्हीचे संतुलन राखले तर अनेक महत्त्वाची पावले उचलू शकाल. तुमच्या उत्साहात, ऊर्जेत व निर्णय क्षमतेत वाढ होईल. ग्रहांचा प्रभाव अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कामात वेग येईल, नात्यांमध्ये मोकळेपणा वाढेल. या आठवड्यात ऑफिसमध्ये काही नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. कामाच्या ठिकाणी वेग आणि बदल जाणवतील. तुमची कार्यक्षमता वाढेल. नोकरी शोधणाऱ्यांना नवीन संधी मिळू शकते. व्यावसायिकांना धाडसी निर्णय घेण्यापूर्वी विचार करावा लागेल. आठवड्याच्या मध्यानंतर जुने ग्राहक चांगला प्रतिसाद देतील. Vruschik राशीची आर्थिक स्थिती संमिश्र असेल. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल, पण खर्चही तितकाच होईल. त्यामुळे पैशांचे व्यवस्थापन करणे भविष्यात फायदेशीर ठरेल. कर्जाचे हप्ते फिरतील, जुना आर्थिक प्रश्न सुटेल आणि बचत करत राहाल. Vruschik राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा यशदायी असेल. तुम्हाला कठीण विषय समजतील, तुमची बौद्धिक क्षमता वाढेल. स्पर्धा परीक्षा, कॉलेज प्रोजेक्ट्स यासाठी आठवडा शुभ आहे. अभ्यासात लक्ष लागेल, शिक्षकांचा आधार मिळेल. आठवड्याच्या शेवटी चांगली प्रगती दिसून येईल. Vruschik राशीचे आरोग्य सामान्य राहील. तुमची ऊर्जा चांगली राहील, पण अति ताण घेतल्यामुळे डोकेदुखी, झोपेची तक्रार व थकवा जाणवेल. जुने आजार बरे होऊ शकतात. तुम्ही हलका आहार घ्या व नियमित व्यायाम करावा. Vruschik राशीच्या कुटुंबात सौहार्दपूर्ण वातावरण राहील. घरातील एखादा महत्त्वाचा निर्णय तुमच्या मताने घेतला जाईल. तुम्हाला पालकांचा मानसिक आधार मिळेल. त्यांच्याशी एखाद्या विषयावर चर्चा कराल. कुटुंबात एकमेकांची साथ द्याल. यामुळे एकोपा टिकून राहील. Vruschik राशीच्या प्रेमजीवनात नवीन दिशा मिळेल. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. तुमच्या नात्यात प्रेम वाढेल. Vruschik राशीच्या वैवाहिक जीवनात रोमॅन्टिक असेल.
तुमच्या जोडीदाराची प्राप्ती वाढेल. तुमच्या भावना समजून घेतल्या जातील. वैवाहिक जीवनात आनंदी वातावरण राहील. Vruschik rashi आयुष्यात अशा काही गोष्टी असतात ज्या तुम्ही रोखू शकत नाही आणि प्रभावशाली व्यक्ती असणे ही त्यापैकी एक आहे. उलट कांडीचा ऐस तुम्हाला हे दाखवून देतो की जेव्हा तुम्हाला कमकुवत वाटत असेल तेव्हाही तुम्ही अनेक गोष्टी साध्य करण्यास सक्षम आहात. विश्रांतीची गरज असणे सामान्य आहे आणि जेव्हा शक्य असेल तेव्हा स्वतःला विश्रांती घेण्याची परवानगी देणे फायदेशीर आहे. तुमचा सौर ऋतू संपत असल्याने आणि बुध प्रतिगामी असल्याने विश्रांतीला स्वतःमध्ये एक मौल्यवान गुंतवणूक म्हणून पहा. तुमच्या राशीत अमावस्येमुळे स्वतःची काळजी घेण्याला प्राधान्य देणे हा एक शहाणपणाचा निर्णय आहे. स्वतःची काळजी घेणे म्हणजे बसणे किंवा झोपणे असे नाही, त्यात गोंधळ साफ करणे किंवा वापरलेल्या वस्तू दान करणे समाविष्ट असू शकते, जेणेकरून तुम्ही इतरांसाठी दयाळू कृत्य करत असताना तुमची जागा विचलित होणार नाही. सूर्य, मंगळ आणि वक्री बुध हे सर्व तुमच्या राशीत आहेत, त्यामुळे हा आठवडा खोल आत्मनिरीक्षण आणि दिशानिर्देशनासाठी आहे. तात्काळ निकाल मिळविण्यापेक्षा तुमची रणनीती परिपूर्ण करण्यावर तुमची ऊर्जा केंद्रित करा. प्रामाणिक आत्मनिरीक्षण दीर्घकालीन फायदे देईल. नातेसंबंध अधिक दृढ होतील. भावनिक प्रामाणिकपणा विश्वास वाढवेल, परंतु अतिनियंत्रण किंवा मौन अंतर निर्माण करू शकते. तुमच्या जोडीदाराचे मत न बदलता एका सामायिक मालमत्तेचा किंवा संयुक्त गुंतवणुकीचा काळजीपूर्वक आढावा घ्या. बुध वक्रग्रहाच्या काळात तुम्ही स्वाक्षरी करत असलेल्या प्रत्येक वचनाबद्दल किंवा दस्तऐवजाबद्दल स्पष्ट राहा. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर ऊर्जा कायम राहते, परंतु अतिरेकी व्यायामामुळे ताण वाढू शकतो. यासाठी ध्यान किंवा हलके स्ट्रेचिंग केल्याने संतुलन परत येईल. Vruschik rashi या आठवड्यात तुमच्या राशीत चंद्र असल्याने तुम्हाला सक्षमीकरणाची भावना जाणवेल. गुरुवारी चंद्र धनुराशीत प्रवेश करत असताना अग्निमय संक्रमण तुमच्या उत्सुकतेला जागृत करते आणि तुम्हाला नवीन साहसांना सुरुवात करण्याची इच्छा निर्माण करते. गुरुच्या आधिपत्याखाली असलेला चंद्र तुमच्या कारकिर्दीला आणि आर्थिक क्षेत्राला प्रकाश देतो. तुमचे लक्ष भौतिक जगाकडे वळवतो. पुढील 6 महिन्यात तुम्ही तुमच्या मालमत्तेबाबत, तुमच्या हेतूंबद्दल अधिक काळजीपूर्वक विचार कराल. तर मकर राशीचा चंद्र तुम्हाला अशा शक्तिशाली कल्पनांशी जोडतो जे विद्यमान प्रकल्पांमध्ये भरपूर चमक आणतात. Vruschik राशीचा हा आठवडा 17 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. तो आंतरिक आणि बाह्य जगावर परिणाम करणाऱ्या परिवर्तनीय ऊर्जेने भरलेला आहे. वैयक्तिक विकासावर सूर्याचे लक्ष खोलवर आत्मपरीक्षण करण्यास प्रोत्साहन देते. पूर्वी लपलेल्या इच्छांवर प्रकाश टाकते. व्यावसायिकदृष्ट्या ठाम कृती महत्त्वाकांक्षा साकार करण्यास मदत करतात. दृढ निश्चयाने संधींचा पाठलाग करा. आर्थिकदृष्ट्या गुरुचा प्रभाव संभाव्य वाढीसाठी तुमच्या धोरणांचा आढावा घेण्याचा सल्ला देतो.
गैरसमज टाळण्यासाठी संवादात पारदर्शकता ठेवा. आठवड्याच्या मध्यभागी एक महत्त्वपूर्ण भावनिक प्रगटीकरण तुमच्या नातेसंबंधांची गतिशीलता पुन्हा परिभाषित करू शकते, सखोल संबंधांना प्रोत्साहन देऊ शकते. मंगळ तुमच्या आरोग्य उपक्रमांना ऊर्जा देतो, ज्यामुळे तो नवीन फिटनेस दिनचर्यांसाठी आदर्श वेळ बनतो. भावनिक लवचिकता वाढवणाऱ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. आव्हानांसाठी तुम्हाला तयार करा. आठवड्याचा शेवट साहसाला प्रोत्साहन देतो. क्षितिजे विस्तृत करण्यासाठी नवीन वातावरण एक्सप्लोर करा. अनुकूल राहा, विशेषतः 22 तारखेला, जेव्हा अनपेक्षित घटना योजना बदलू शकतात. या परिवर्तनाच्या काळात वैयक्तिक वाढ आणि विकासासाठी उत्प्रेरक म्हणून बदलाचा वापर करून सुंदरपणे बदल स्वीकारा. Vruschik rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक हा 9 असेल. तर आठवड्याचा संदेश आहे की प्रतिक्रिया नव्हे तर परिवर्तन निवडा. एकंदरीत पाहता Vruschik राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.